विदर्भ, मध्य महाराष्ट्रात दोन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे दोन दिवस पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर थंड वाऱ्याचा जोर जास्त राहिला तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भात किमान पारा खाली जाण्याचा अंदाज आहे. युजीसी नेट परीक्षा लांबणीवर टाकण्याचा निर्णय एनटीएनं घेतलाय. या परीक्षेची नवी तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. एनटीएचे संचालक राजेश कुमार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. युजीसी नेट परीक्षा डिसेंबर आणि जून अशी वर्षातून दोन वेळा घेण्यात येते. आरटीईच्या प्रवेशासाठी आजपासून अर्ज करता येणार आहे. तर सत्तावीस जानेवारीपर्यंत प्रवेशाच्या अर्जासाठी मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे पालकांना सर्व कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज करण्याचं शालेय शिक्षण विभागानं आवाहन केलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भारतीय किसान संघाकडून वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. नागपूरमध्ये वाघाच्या हल्ल्यात शेतमजुराचा मृत्यू झालाय आणि या प्रकरणात पारशिवनीमध्ये गावकऱ्यांनी संतप्त होत रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केलं. वाघाचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी वनविभागाकडे गावकऱ्यांनी केली. तर मयताच्या नातेवाईकांना शासकीय नोकरी देऊन नुकसान भरपाई देण्याचीही मागणी केली. वाशिम जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये मुदतवाढ देण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य आणि अध्यक्षांना मुदतवाढ देण्याचा ठराव मंजूर झालाय. निवडणूक प्रक्रिया लांब पडणार असल्यानं निवडणूक होईपर्यंत मुदतवाढ देण्याचा ठराव मांडण्यात आला. राज्यातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा यात्रोत्सवाला सुरुवात झाली. छबिना मिरवणुकीनं पहिल्या दिवसाची यात्रा संपन्न झाली. यावेळी लाखो भाविकांच्या येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून निघाला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या मांढरगडावर काळूबाई यात्रेला सुरुवात झाली. जिल्हा सत्र न्यायाधीश जोशी यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा प्रशासन आणि मांढरदेव देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविकांना विविध सोयी सुविधा पुरवण्यात येत आहे. अहिल्यानगरच्या श्री क्षेत्र मोहाटदेवी देवस्थान इथं शाकंभरी नवरात्रोत्सवाची पारंपरिक पद्धतीनं सांगता झाली. राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी आले होते. शाकंभरी नवरात्रोत्सवाच्या सांगतेनिमित्तानं देवीच्या मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई आणि सजावट करण्यात आली. राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा यात्रोत्सवाला सुरुवात झाली आणि छबिना मिरवणुकीनं पहिल्या दिवसाची यात्रा संपन्न झाली. यावेळी लाखो भाविकांच्या येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून निघाला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या मांढरगडावर काळूबाई यात्रेला सुरुवात झाली. जिल्हा सत्र न्यायाधीश जोशी यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली.
अहिल्यानगरच्या श्री क्षेत्र मोहाटादेवी देवस्थान इथं शाकंभरी नवरात्रोत्सवाची पारंपरिक पद्धतीनं सांगता झाली. राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी आले. नाशिक शहरात घातक मांजा वापरून पतंग उडवणाऱ्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाच दिवसात चोवीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि या प्रकरणामध्ये एकोणतीस जण अटकेत आहेत. तेरा आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. नागपूरमध्ये मकर संक्रांतीनिमित्तानं पोलिसांनी पतंगबाजांवर कारवाईची मोहीम सुरू केली आहे. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर ड्रोनद्वारे लक्ष ठेवणारे तसंच त्यांच्यावर कठोर कारवाई करत गुन्हे दाखल करणारे यासाठी पोलिसांचं विशेष पथक तैनात करण्यात आलंय. नागपुरात पोलिसांनी जप्त केलेला नायलॉन मांजा आणि चक्री रोड रोलर फिरवत नष्ट केला. या कारवाईमध्ये जवळपास अठरा लाख रुपये किमतीचा नायलॉनचा मांजा जप्त करण्यात आला. नागपूर पोलिसांच्या अभियानांतर्गत ही कारवाई करण्यात आली. आज पानिपत शौर्य दिवस आहे आणि या निमित्तानं हरियाणातल्या पानिपतमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजेरी लावणार आहेत. यावेळी वीरगती प्राप्त झालेल्यांना फडणवीस श्रद्धांजली वाहणार आहेत.
अरे पांडे जी, फ्रेम में हाथ मत हिलाओ.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आज पत्रकार परिषद घेणार आहेत. दुपारी साडेबारा वाजता मुंबईतल्या वाय बी सेंटर इथं ही पत्रकार परिषद असेल. शरद पवार या पत्रकार परिषदेमध्ये काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल. चारचाकी गाडी तसंच इन्कम टॅक्स भरत असतील अशा महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे कसे देता येतील असा सवाल मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलाय असं केलाय. तर लाडकी बहीण योजनेमधून नाव कमी झालं तरी त्यांच्याकडून आधीची वसुली करणार नसल्याचं मुश्रीफ यांनी सांगितलंय. लवकरच आदिवासी विद्यापीठाची निर्मिती होईल अशी माहिती आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी दिली आहे. विद्यापीठासाठी जागा शोधत असून तात्काळ याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी पणन विभागाच्या बैठकीत दिल्या. सोयाबीन खरेदी अडथळ्याविना होण्यासाठी या सूचना देण्यात आल्या. संजय राऊत यांच्या भूमिकेवर उत्तर देण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांनी भूमिका जाहीर केल्यावर आम्ही त्यावर प्रतिक्रिया देऊ असं वक्तव्य वर्षा गायकवाड यांनी केलं. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू असंही त्या म्हणाल्या. संजय राऊत यांच्या महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याच्या वक्तव्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. येणाऱ्या काळामध्ये ठाकरे सेना ना मवियामध्ये असेल ना महायुतीत असेल अशी टीका त्यांनी केली. तर एकटं लढणं हे ठाकरे सेनेला परवडणार नसल्याची टीकाही त्यांनी केली. शिवसेनेमध्ये सर्वात मोठे संघटनात्मक फेरबदल करण्यात येणार आहेत. चोवीस जानेवारीला नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा होणार आहे. शिवसेनेमध्ये सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांची पदं रद्द करण्यात येतील आणि एक नवीन पद नियुक्ती करण्यात येणार आहे.
मंत्री हसन मुश्रीफांनी पालकमंत्रीपदाबाबत प्रतिक्रिया दिली आहे. सव्वीस जानेवारीच्या आधी पालकमंत्रीपदाचा निर्णय होईल अशी माहिती मुश्रीफ यांनी दिली आहे. त्यामुळे आता लवकरच मुख्यमंत्री याबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडला आज केज कोर्टासमोर हजर करण्यात येणार आहे. वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. त्यानंतर कराडला केज कोर्टमध्ये हजर केलं जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एसआयटीमधील आठ सदस्यांची उचलबांगडी करण्यात आली. एसआयटी प्रमुख बसवराज तेली हे कायम असणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने फेरबदल करण्यात आले. बीड प्रकरणावरून विनायक राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. बीडची परिस्थिती हाताळण्यात देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरल्याचा हल्लाबोल विनायक राऊत यांनी केला. बीडला केंद्रशासित प्रदेश जाहीर करावा असंही राऊत म्हणाले. बीड केंद्रशासित करा ही मागणी करणाऱ्या विनायक राऊतांना मंत्री निलेश राणेंनी प्रत्युत्तर दिले. काही लोक रिकाम टेकडे आहेत आणि त्यांना कायदा कळत नसल्याची टीका राणेंनी केली. तर केंद्रशासित प्रदेश करण्यासाठी एक वातावरण लागतं आणि हे राऊतांच्या समजण्यापलीकडे आहे असं म्हणत त्यांनी टोला लगावला. संतोष देशमुख खंडणी प्रकरणामध्ये विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. बीडमधल्या केज कोर्टानं कोठडी सुनावली. अठरा जानेवारीपर्यंत चाटेला कोठडी सुनावण्यात आली. देशमुख हत्या प्रकरणामध्ये बजरंग सोनावणेंनी बीड पोलिसांसह धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. बारा डिसेंबरला वाल्मिक कराड पोलीस अधिकाऱ्यांची माजी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावर भेट झाली असा आरोप खासदार बजरंग सोनवणेंनी केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कोणालाही माफी मिळणार नसल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. देशमुखांची हत्या ही अतिशय दुर्दैवी घटना असून शासनानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतल्याचं शिंदेंनी सांगितलं. बीड हत्याकांडाबाबत मुख्यमंत्री गंभीर नाहीत आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी केली. तर बीड प्रकरणावरून सरकार निगरगट्ट झाल्याची टीका सुद्धा त्यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीसांनी बीडच्या एसपींना फोन करून देशमुख हत्या प्रकरणातील तपासाचा आढावा घेतला. तर या प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये असे आदेश फडणवीसांनी यावेळी एसपींना दिले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा योग्य पद्धतीनं तपास सुरू आहे. या प्रकरणातील कुठल्याही आरोपीला मुख्यमंत्री फडणवीस सोडणार नाहीत असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक होईल अशी प्रतिक्रिया मंत्री हसन मुश्रीफांनी दिली आहे. धनंजय मुंडेंविषयी जी मागणी आहे त्याचा पुरावा असेल तर आम्ही सोडणार नाही असं अजित पवारांनी आधीच स्पष्ट केलंय. त्यामुळे आता हे वातावरण शांत राहण्याची गरज असल्याचं मुश्रीफ म्हणाले. बीड प्रकरणाच्या चौकशीमध्ये जे समोर येईल ते पुढे येईल, पोलीस शेवटच्या आरोपींपर्यंत पोहोचतील असं आश्वासन मंत्री शंभूराज देसाईंनी दिले. तसंच या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असे ते म्हणाले.
धनंजय देशमुख यांच्या आंदोलनावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली. देशमुख कुटुंबियांची अस्वस्थता मी समजू शकतो असं आव्हाड म्हणाले. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार काय लपवतंय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. हातनूर धरणाच्या कालव्याला मोठं भगदाड पडलं, त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होतीये. तातडीनं कालव्याची दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. दोन वर्षांपूर्वी याच ठिकाणी भगदाड पडलं होतं. महाडच्या तळिये गावातील दरड दुर्घटनेला साडेतीन वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र अजूनही दरडग्रस्तांचं पुनर्वसन झालेलं नाही आणि यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नाराजी व्यक्त केली. सरकार अशीच एखादी दुर्घटना होण्याची वाट पाहतेय का असा सवाल दानवेंनी उपस्थित केला. कोल्हापूरमध्ये महाराणी ताराराणी यांच्या जीवनकार्याची माहिती देणारा चित्ररथ तयार करण्यात आला आणि त्याचबरोबर महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. शाहू महाराज छत्रपती हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये शाहू समाधीस्थळी या चित्ररथाचं उद्घाटन केलं. पिंपरी चिंचवडमध्ये एका कामगारानं त्याच्या मालकाचा टेम्पो आणि त्यातल्या अडीच लाखांचा मुद्देमाल चोरी करत पसार झाला. पोलिसांनी दहा तासात शोध घेत या आरोपीला अटक केली. पिंपरी चिंचवडमध्ये साखळी चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर गुन्हे विरोधी पथकानं विविध भागातील सीसीटीव्ही तपासले आणि यावेळी पोलिसांना एक सराईत आरोपी आढळून आल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. चौकशीत या आरोपीवर सहा साखळी चोरीचे आणि तीन वाहन चोरीचे गुन्हे असल्याचं उघडकीला आलंय. नवी मुंबईच्या ऐरोली परिसरात एका रात्रीमध्ये चार ठिकाणी घरफोडी झाली आहे. घरफोडीच्या सर्व घटना सीसीटीव्हीत चित्रित झाल्या आणि या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आता तपास सुरू केला. उल्हासनगरमध्ये कोर्टात कैद्याला गांजा देण्याचा प्रयत्न झाला. जेलमधून न्यायालयात हजेरीसाठी आणलेल्या आरोपीला एक तरुण चपलेच्या बॉक्समधून गांजा द्यायला आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मात्र तरुणाला पकडायला पोलीस गेले असता त्यांना तिथनं पळ काढला. या प्रकरणात पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.